काय लय शहाणपणा करू आले काय मला? शहाणपणा करू आली, चुरू चुरू बोलू राहिले काय? अशा झिंजा उपटून घेऊन तुया मग म्हणशील काय झालं काय नाही.
हात तर लावून दाखव मला, हात तर लावून दाखव. हा मला का हात नाही का हो? ए भवानी, मी बी समजन मग का असन तू माझ्या नवऱ्याची बहीण असन कुठली कोण, काही घे फरक पडत नाही मग, समजलं? मला रिस्पेक्ट दिली तर तुला रिस्पेक्ट भेटेन, कळालं? Take respect, give respect, your understand?
चुप काय चुप, नको शहाणपणा शिकू मला, चुप. जर आई बाबा जर आले ना आता तुझ्याबद्दल जर मी सांगितलं ना कुठं कुठं काय केलं आहे केलं ना, तुझी तर काहीच खैर नाही व. हो, तो जे डोहाळे जेवण आहे ना ते बी मी कॅन्सल करू शकते, कळलं काय? हो, वाटतं काय मग तुला तर.
करून तर दाखव. मी काय आता पहिल्यासारखी गरीब नाही राहिलेली काय. हो, मी पण उत्तर देऊ शकते, कळ जशाला तसं, समजलं काय? अय पोरी हो, काय हो, जेव्हा पाहिलं तेव्हा नुसतं भांडत राहते, जेव्हा पाहिलं नुसतं भांडत राहते. आता काय झालं तुम्हाला भांडायला? घेणं देणं भांडणं, घेणं देणं भांडणं. आता घरात ठरलं फंक्शन करायचं, हां चांगलं फंक्शन करणारे आपण मोठं, आणि काय गं तुम्ही भांडणं करू राहिल्या? मी तुला कशाला पाठवलं होतं गं? हिला बोलवायला पाठवलं होतं ना श्रुती? हां, तर तू हिला भांडत बसली का?
अगं आई, हिला मी बोलवायलाच आले होते, हिला मी बोलवायलाच आले होते, तुम्हाला पाठवलं तर, पण हिने मला डोकं लावायला लागली ना, माझ्यासोबत चबर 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 करायला लागली. मम्मीला उत्तर नको देऊ का? हा
का ग, का अबोली, काय काय बोलतो तिच्याशी तू? तुला ती चुपचाप बोलवायला आलती ना मग? हां, तेच भांडायला लागली. तुला पण भांडण्याशिवाय करमत नाही का?
काय पोरी हो, काय चाललं? काय भांडणं आहे, कशाबद्दल?
तुम्ही सांगा बाया पोरीला, तुम्हीच सांगा, सांगा तुम्हीच. मार भांडत राहते, नुसते भांडत राहत्या, कधी पहा भांडत राहत्या. दोघी जणी समोरासमोर आल्या नुसते भांडायला लागत्या. कायच करू मी तर अख्खी कटाळे, अख्खी कटाळे मी आता, कायच करा यांना.
काय श्रुती, हां बोली, काय आहे? कशाबद्दल भांडता? काय श्रुती बेटा, तुला कळायला पाहिजे ना. हां, तिची काळजी घ्यायची आपल्या भाऊजाईची, खाऊ पिऊ घालायचं तिला, ती पोटूशी आहे का नुसतं भांडत राहायचं तिच्याशी? हां
बाबा तुम्हाला माहिती नाही, मीरा बोलवायला आले ना, बोलवायला आले मीरा अं, की मार्केटला जायचं बाबा तुला तुला साडी वगैरे घ्यायला, तर ती मला भांडायला लागली, बाकी काहीच नाही. उगाचच माझ्याशी भांडत राहते खोटारडी कुठली.
अरे अरे अरे, आता काय झालं रडायला?
बाबा तुम्हाला सांगते बाबा, ही ही श्रुती, मी हिला माझ्या सख्या बहिणीसारखं समजते यांना. श्रुती दिदीला मी थोडं पण अंतर धरत नाही यांना. मला बहीण नाही आहे सख्खी, मी यांना मी यांना बहिणीसारखं धरते आणि ह्या मला सारखं भांडत राहत्या.
बाप्पा बाप्पा, अशी नाटकाचं पायासारखीच आहे, रडलं की जिरवते है ना, रडून जिरवते नुसती नाटक्या वाहनाची.
बाबा आई, तुम्ही मला यांना मला बोलवायला पाठवलं मार्केटला जाण्यासाठी, पण हे आल्या आणि मला काय बोलू लागल्या सांगू का तुम्हाला? काय बोलू लागल्या ऐका तुम्ही, ऐका तुम्ही, मी सांगते काय बोलू लागल्या ह्या. मला म्हणत्या अवकात आहे त्या अवकातीच्या बाहेर भेटलं म्हणे तुला, भिकारी ते मायबाप, असं तसं बोलत्या. माझ्या आईबाबाला काय काय बोलत्या. मला का बरं वाटेल का, बरं वाटेल का असं? हां, बरं वाटेल माझ्या आईबाबा बाबाबद्दल काय बोललं तर? तुम्ही सांगा बाबा.
सुरती, काय ऐकतो मी, काय ऐकतो मी हे?
बाबा नाही बाबा, ओ, खोटं बोलते बाबा ही. नाही नाही नाही, मी असं कधी काहीच बोलले नाही. नाही.
खोटं बोलती ती? डायरेक्ट तुझ्या तोंडावर खोटं नाही बोलू शकत ती. बोल बेटा बोल, अजून काय बोलली तुला हे बोल, सांग मला, सांग. पाहतो मी हिच्याकडं, लय लाड व्हायचा लईचा.
काय पण नको सांगू माझ्या आई बाबाला, काय पण नको सांगू, माझ्याबद्दल भडकून नको देऊ माझ्या बाबांना, समजलं का? समजलं? आणि तू पण काय काय बोललेली मला, मी पण सांगू शकते ना. हा सांगू शकते ना मी पण, तू बी काय बोलली तर.
काय नाही बोलले मी एवढं, इतकं तुम्हाला तुम्ही मला बोलल्या इतकं मी तुम्हाला काहीच बोलले नाही. आणि ऐका ना आई बाबा ऐका, अजून सांगते ना तुम्हाला यांची कारस्थानं.
सांग सांग बेटा सांग.
बाबा मला आता बोलवायला आल्या आणि म्हणते चल म्हणे, चल तुझ्या अवकातीच्या बाहेरची साडी तुला घेणार आहे, हां साडी घेणार आहे म्हणे तुला, आणि तुझ्या अवकात आहे का, तुझ्या आईबाबाला आहे का अवकात साडी घ्यायची, हां साडी घ्यायची अवकात देते आईबाबाची, असं असं बोलत होत्या माझ्याशी. म्हणत होत्या की इथं पाहिजे ते भेटतं ना, हां घे ना हात धुवून, तुला इथं पाहिजे ते भेटतं म्हणे, न सगळं कधी पाहिलं की नाही पाहिलं खायचं प्यायचं तुला इथं भेटून राहिलं खायला प्यायला राहायला, असं म्हणत होते.
ए चुप ग. ए आई बाबा, अं, हिना हे ना यांच्या आईच्या आईला बोलत होती वाटतं फोनवर, म्हणत होती काही ना घेऊ आम्हाला आहे, काही ना बाबा मला कपडे गिपडे काही ना घेऊ माझ्या नवऱ्याला कपडे, मी घेते खुद इथंच, काही गरज नाही घ्यायची, अं, काही कमी नाही इथं, काही फुकणी नाही पडली इथं आमच्या इथं, असं बोलत होती. म्हणून थोडंफार मी पण बोलले तिला, मग बाकी काही नाही.
नाही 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 सुरती, सुरती तू ना तुला जास्त झालं गड्या, तू तुला चांगलं म्हणत होतो मी, लय चांगलं समजत होतो बेटा तुला, लय चांगलं समजत होतो, पण तुझी भाषा अशी असं बोलते तू आपल्या भावाच्या बायकोशी असं बोलते? अगं तुझ्या सख्या भावाची बायको आहे ती, हां तू तू बहिणीसारखं तिला वागवलं पाहिजे ना का गं? ऐ जे तुझं तुझं जितका हक्क नाही तर तितका तितकाच हक्क तिचा पण आहे, कळलं कळलं का तुला सुरती काय बोलतो काय मी?
अं, हा हा बाबा, पण ती पण असं बोलत होती तिच्या आईला. हो मग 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 मग
बस एक शब्द बोल नको. तुला हिंमत कधी झाली तिच्याशी असं बोलायला? हां हिंमत कधी झाली तिच्या आईबाबांच्या घरचं काढायला? ओ
चुप ग आता, बस झालं जे काय सांगितलं बस कर.
आणि हो बाबा, अजून बोलत होते की त्यात दीदी मला अजून बोलत होत्या की तुझा कार्यक्रम ना, तुझ्या डोहाळ्या जेवणाचा कार्यक्रम म्हणे, ओटी भरण्याचा कार्यक्रम मी एका मिनिटात कॅन्सल करू शकते, माझ्या हातात आहे म्हणे सगळं, मी जसं म्हणन तसंच होतं म्हणे घरामध्ये, माझ्या हातात आहे सगळं, असं माझ्याशी बोलत होते ह्या. माझा कार्यक्रम कॅन्सल करणार ह्या, काय माहिती कसं करणार आहे पण करणार आहे.
बघ बेटा, काही कार्यक्रम वगैरे कॅन्सल होणार नाही. हां आपल्या घरातला हा खूप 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 म्हणजे खूप मोठा कार्यक्रम होणार आहे आणि खूप खुशीची गोष्ट ही ही गोष्ट खूप खूप खुशखबर, मोठी खुशखबर दिली बेटा तुम्ही आम्हाला, त्याच्यामुळे हा कार्यक्रम कॅन्सल होणार नाही म्हणजे नाही. ठीक आहे, हिला तर मी पाहून घेतो काय तर.
हो बाबा ठीक आहे बाबा. बरं ठीक आहे, आता भांडणं मिटवा, ऊन झालं आहे, आपल्याला मार्केटमध्ये जायचं आहे. सुरतीला आम्ही आल्यावर पाहून घेतो दोघं जण काय काय पाय काय बोलायचं तिच्याशी काय नाही तर. ठीक आहे चल तू, तुला नाही यायचं सोबत, काय गरज नाही तुझी.
हो, चला आई.
अबोली चल तू, हिला नाही घ्यायचं सोबत. चला हो, गाडी काढा, मी बॅग घेऊन येते.
बदमाश मूर्ख मुलगी, माझ्या आईबाबांना तू माझ्या विरोधात भडकवलं, माझ्या विरोधात भडकवलं तू.
काय बोलत होती ग? कार्यक्रम कॅन्सल करेन तुझ्या ओटी भरणीचा, याव ट्याव. घे मग आता कोण खातंय बोलणं? मला लय बोलते का चबा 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 चबा.
पाहून घेईन मी मी तुला, पाहून घेईन मी तुला, पाहून. तुला काय वाटतंय? जरी तू प्रेग्नंट आहे, तुझा डिव्होर्स पर्यंत गोष्ट नाही, मी डिव्होर्स पर्यंत मला पण श्रुती म्हणतात, कळलं? माझ्याशी पंगा म्हणजे खूप मोठी चूक आहे तुझी, कळलं? आणि माझ्या आईबाबांना माझ्या विरोधात भडकवते ना, थांबतो.
बस आता घरी चल चबा, चाललो आम्ही शॉपिंगला, बाय.
माझ्या आईबाबांना पण काही कळत नाही. हिच्या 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 नादाला लागले. स्वतःच्या मुलीचं ऐकायचं ते दिलं सोडून आणि हिच्या नादाला लागली, ह्या मूर्ख मुलीच्या, कुठून बाहेरून आलेल्या लोकांच्या पोरीचं. माझं नाही ऐकते ना माझे आईबाबा. नाही नाही नाही, मी एक दिवस यांना विश्वासात घेणार आईबाबांना आणि त्याबद्दल सांगणार. एवढं हिच्या हिच्याबद्दल एवढं भरून देणार, एवढं भरून देणार, पाहत बस म्हणा मग काय करते काय नाही तर. हं.
कुठं निघाले व लक बक लग बग लगे? हा
कुठं नाही चालले ते सखूबाईकडं भेटायला. असं लय दिवस झाले सखूबाईला काही भेटलेच नाही. म्हणलं चला या चक्कर मारून एकदा बसा म्हणलं, गप्पा करा.
हा मी पण नाही गेले हो, लय दिवस झाले सखूबाईकडं.
चल ना मग जाऊ.
हो चल, पण जर सगळंच बसीन बाई मी, मला लय मोठे ब्लाऊज शिवायचे घरी, लय ब्लाऊज आलेले.
असं का लगे शिवायला लागले का लागलंय ब्लाऊज? नाही मग तर दे एखादं शिवून व एखादं चांगलं आलं तर मग टाकीन मी त्याकडं माझे ब्लाऊज.
नाही ना, तुम्हाला कुठं पट्ट बाई मग तुम्ही जाता बाहेर गावला टाकाला ब्लाऊज टेलरकडं मोठ्या. आणि आता मी किती दिवसाचे ब्लाऊज शिवते, मी क्लास केला एवढा चांगला फॅशन डिझायनिंगचा, कोणीच माझ्याकडे ब्लाऊज टाकत नाही गावातलं. माझ्याकडे बाहेरची ब्लाऊज येते पण तुमची ब्लाऊज येत नाही. लयच बाय बाई, खरं लयच बाय.
आता नवीन आहे ना हो तू, म्हणलं आता नवीन आहे, बिघडलं गिघडलं नाही ना, आता टाकते मी एखादं मग. आणि मग जर चांगलं बसलं का मग आता आबोलीचं बी टाकन तुझ्याकडे एखादं पाय. तिचा आता डोहाळ्या जेवणाचा कार्यक्रम आहे ना, तिची सासू गेली आज शॉपिंगला घेऊन तिला साड्या बिड्या घ्यायला, तर टाकन मग तिचं तुझ्याकडं मग टाकन एक.
हो का? अगं माय बाई, कार्यक्रम ठेवणार आहे होय व? वा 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 वा, मस्त चालू आहे आता तिचं नाही का?
हां मस्त चालू आहे मस्त.
का तुम्हाला आहे बाई दंडम आयराचा नाही का? तिच्या नवऱ्याला तिला कपडे घेऊन लागेल ना, आणि ते काही हलके कपडे घालत नाही ते आता लोक, चांगले मोठे लोक आहे तिथे, भारीच घ्यावं लागेल चांगले, दहा पंधरा हजारात जाईल तुला ते कपडे आता.
हो मी म्हणलं होतं आबोलीला की दहा एक हजाराचे पाहुण्याला घेऊ आणि दहा एक हजार साडी तुला घेऊ, तर ती बोलली की नका घेऊ म्हणली, मी घेते म्हणले बाई, मी माझ्या नवऱ्याला घ्यायला लावते म्हणली आणि पाहून घेऊ म्हणे आम्ही आमचं मग नवरा मी पाहून घेऊ म्हणे आणि नवऱ्याला घ्यायला लावते म्हणे आणि तुमचं नाव सांगते म्हणे की माझ्या बाबांना नाही ना घेतले म्हणे कपडे, असं बोलत होते पाहिजे ती. तर त्याच्यामुळे काही ताण नाही पाय मला, असे पाय.
पाय बाई किती मस्त झालं पोरीचा, खरंच बाई नशीब काढलं होतं आबोलीना, नशीब काढलं पाय ना, एक रुपयाचा खर्च नाही तुला.
जसं लग्न करून गेली पोरगी तसं काहीच नाही तुझ्याकडचं तिला. हां, एवढी प्रेग्नंट राहिली, सगळे दवाखाने घेऊ खाणे खाणं पिणं कपडे लत्ते सगळं नवरा करतो, सासू सासरे करते का हो? माय काही काही पोरीचं नशीब काय खराब राहतं हो. सगळं माहेरून न्यायला लागतं, सगळं सगळं माहेरून न्यायला लागतं. खरंच खरंच बाई, खरंच नशीब आहे.
हो बाई, खरंच लयच नशीब काढलं माया आबोलीनं, लयच नशीब काढलं. असं नादर सासर भेटलं बाई, लयच नादर सासर भेटलं हो. सासरा तर असा बापाच्या पलीकडे माय, सासू बी सासू आहे जरशी त्या नंदामुळे जशी करते खार खार, आणि सासरा पुढं काय चालत नाही त्या नंद माय मायतन लेकीच त्या. पण लयच नातं आहे बाई. पैसा तसा पैसा आहे बाई, बाप रे बाप. स्वतःच आहे त्यांचं काम, स्वतःच ऑफिस आहे ते हो. अं, स्वतःच धंदा आहे माय. आपल्यासारखे का लोकांच्या बांधाला कधी लोकांच्या बांधाला मग आपल्याकडून काय भेटतं माय एवढं? अहं, काही नाही आपल्याकडे एवढं भेटत काही नाही. त्याच्या बराबर बी होत नाही माय आपल्याकडून. बरं आहे जे ते बरं आहे हो माय.